फौजदार चावडी पोलीस ठाणे, सोलापूर शहर, दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा अकरा यावेळी शहर वाहतूक शाखा सोलापूर शहरकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल चौतीस प्रकाश निकम व पोलीस हेड कॉन्स्टेबल पंधरा बत्तीस भालेराव यांना वाहतूक कारवाई संबंधाने रात्र ड्युटी देण्यात आली होती. वाहन तपासणी दरम्यान सोलापूर पुणे सर्व्हिस रोडने जंगली हॉटेलजवळ विजापूर बायपास ओव्हर ब्रिजच्या सर्व्हिस रोडवर विटकरी कलरची कार क्रमांक एम एच सत्तेचाळीस ए एन एकोणनव्वद सतरा यास चेक करत असताना त्याचा चालक हा कागदपत्र दाखवतो असा बहाणा करून फोनवरून बोलत दूर जाऊन अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. त्यावर सदर वाहनाचा संशय आल्याने त्यांनी आतमध्ये पाहणी केली असता सदर वाहनाचे डिक्कीमध्ये गांजा दिसून आल्याने त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अरविंद माने, फौजदार चावडी यांच्याशी संपर्क करून सदर घटनेच्या संबंधी माहिती दिली. त्यावर त्याबाबत माननीय वरिष्ठांना माहिती देऊन त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांनी पुढील कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचित केले आहे. त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करून पोलीस स्टे फौजदार चावडी, सोलापूर शहर येथे वाहन कार क्रमांक एम एच सत्तेचाळीस ए एन एकोणनव्वद सतराचा चालक याच्या विरुद्ध गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक एकशे अठरा दोन हजार पंचवीस N D P S act कलम आठ सी वीस बी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमध्ये एकूण अठ्ठेचाळीस किलो गांजा, ज्याची की किंमत आठ लाख चौसष्ट हजार रुपये, तसेच वाहन कार कार क्रमांक एम एच सत्तेचाळीस ए एन एकोणनव्वद सतरा ज्याची की किंमत सहा लाख रुपये असा एकूण चौदा लाख चौसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गांजा हा कोठून आणला व कोठे घेऊन जात होता, सदर गाडी कोणाची आहे याबाबत तपास चालू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक श्री प्रताप पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहन खंडागळे, पोलीस हेड कॉन्स्टेबल बाराशे बत्तीस प्रवीण चुंगे, पोलीस कॉन्स्टेबल चौदाशे छप्पन्न कृष्णा बडुरे, पोलीस कॉन्स्टेबल सोळाशे सतरा दत्तात्रय कोळवले, पोलीस कॉन्स्टेबल सोळाशे बारा नितीन जाधव यांनी कामगिरी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री तानाजी दराडे हे करत आहेत.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.